Welcome friend once again to another video. अतिशय महत्त्वाची आणि गुड न्यूज आहे सगळ्यांसाठी. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 100% शिक्षक पद भरती जी आहे होणार आहे आणि त्या संदर्भातच महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गुड न्यूज आहे आणि आनंदाची बातमी आहे शिक्षक भरती 2025 साठी. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरती संदर्भात, टेट परीक्षा किंवा टीईटी परीक्षा किंवा पवित्र पोर्टल संदर्भात महत्त्वाच्या आणि ऑथेंटिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईड्स नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे आणि नवीन चॅनल जे आहे त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आता व्हॉट्सअप चॅनलसुद्धा सुरू झालेला आहे, त्याच्यासुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर सगळ्यात अगोदर आता बघूया की आजची जी आहे महत्त्वाची update कोणती आहे. तर बघा, सकाळी सकाळी सगळ्यात महत्त्वाची जी आहे नवीन update समोर आलेली आहे आणि update अशी आहे की आयुक्त कार्यालयाकडून जे आहे मंत्रालयीन स्तरावर जे आहे 100% पदभरतीचा प्रस्ताव जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. आता ही जी आहे आयुक्त कार्यालयाकडून ही जी फाईल आहे किंवा हा जो प्रस्ताव आहे हा मंत्रालयीन स्तरावर पाठवण्यात आलेला आहे. ज्यावेळेस मंत्रालयीन स्तरावर हा प्रस्ताव जाईल तर त्यावेळेस मंत्रालयीन स्तरावर हा प्रस्ताव गेल्यानंतर त्याला मंजुरी मिळेल, म्हणजे त्याच्यावर स्वाक्षरी होईल आणि नंतर जो आहे प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर 100% पदभरती जी आहे ती केली जाईल. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाची आणि ही गोष्ट आपल्यासाठी आनंदाची का आहे ते सुद्धा सांगून देतो. कारण की तुम्हाला माहित असेल संचमान्यता 2024-25 जी आहे ती आता लगेच जी आहे केल्या जाणार आहे. त्या संदर्भातचे आदेश जे आहेत आयुक्त महोदय जे आहे किंवा आयुक्त कार्यालयामार्फत देण्यात सुद्धा आलेले आहे मीटिंगद्वारे आणि आता लवकरच संचमान्यता 2024-25 होणार आहे. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ती जी संचमान्यता होणार आहे ती नवीन GR नुसार, म्हणजे 15 मार्च 2024चा जो GR आहे जो अजूनही रद्द झालेला नाहीये किंवा त्याच्यामध्ये अजूनही दुरुस्ती झालेली नाहीये, जी होणं अजून बाकी आहे. याचिकेचा निकाल आल्यानंतर त्याच्यामध्ये दुरुस्ती होतील किंवा होऊ शकते, आतापर्यंत सध्या झालेली नाहीये. पण या GR नुसार 15 मार्च 2024च्या GR नुसारच संचमान्यता केल्या जाणार आहे. त्याच्यानुसार जेवढ्या काही जागा असतील आपल्याला कळेल की नेमक्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदांमध्ये, नगरपालिका, महानगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था यांच्यामध्ये किती पदसंख्या जी आहे ती रिक्त आहे, किती शिक्षकांची जी आहे रिक्वायरमेंट आहे, किती शिक्षक लागणार आहेत आणि किती शिक्षकांची पदसंख्या रिक्त आहे. जर काही ठिकाणी असं झालं की शिक्षक अतिरिक्त झाले तर अतिरिक्त शिक्षकांची किती संख्या आहे, त्या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करणं आणि नंतर मग उरलेली जी काही रिक्त पदसंख्या आहे ती समोर येईल. आता ही जी रिक्त पदसंख्या असणार आहे, जेवढी काही रिक्त पदसंख्या असेल 10,000, 12,000, 15,000, 13,000 जी काही रिक्त पदसंख्या असेल किंवा 20,000 जेवढी काही रिक्त पदसंख्या असेल ती पूर्णच्या पूर्ण रिक्त पदसंख्या जी आहे पवित्र पोर्टलवर येणार आहे. मागच्या भरतीमध्ये काय झालं होतं, मागच्या भरतीमध्ये 70% पदभरतीसाठी मान्यता मिळाली, 10% पदभरतीची जागा ज्या आहेत पदकपात करण्यात आल्या होत्या त्या पुढच्या फेरीसाठी ठेवल्या होत्या, ठीक आहे, आणि 80% पदभरतीसाठीच मान्यता मिळाली होती. मग आता यावेळेस महत्त्वाची गोष्ट काय घडली की यावेळेस 80% पदभरतीसाठी मान्यता नाही मिळाली, यावेळेस 100% पदभरतीसाठी मान्यता मिळणार आहे. म्हणजे तो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि त्याला मंजुरी सुद्धा मिळणार आहे हमखास.
आता 80% पदभरती मागच्या वर्षी झाली, त्यातली सुद्धा 10% पदं मागं ठेवली आणि 70% पदभरती करण्यात आली होती. पण यावेळेस तसं होणार नाहीये, कारण की यावेळेस काय झालंय की 100% पदभरतीचाच प्रस्ताव डायरेक्ट शासनाला जे आहे सादर करण्यात आलेला आहे किंवा मंत्रालयीन स्तरावर गेलेला आहे. आता मंत्रालयीन स्तरावर याला जो आहे ग्रीन सिग्नल मिळेल आणि ज्यावेळेस मंत्रालयीन स्तरावर याला मंजुरी मिळेल, अगोदर हा प्रस्ताव विचाराधीन होता, तुम्ही अगोदर बघितलं असेल की अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, I think तुम्हाला सांगितलं किंवा तुम्हाला माहीत असेल किंवा नाही नसेल, तर अगोदर सुद्धा हा प्रस्ताव जो आहे विचाराधीनच होता, हा प्रस्ताव जाणारच होता मंत्रालयीन स्तरावर, तो आता पाठवण्यात आलेला आहे. लवकरच त्याला ग्रीन सिग्नल मिळेल आणि त्यानुसार जे आहे त्याला मंजुरी सुद्धा मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यावेळेस जर 100% पदभरती झाली तर जेवढ्या काही रिक्त पदसंख्या असतील, जेवढ्या काही जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था, त्याच्यानंतर आदिवासी शाळा ज्या आहेत त्याच्यामधल्या ज्या जागा आहेत त्यासुद्धा पवित्र पोर्टलवर येऊ शकतात, अध्यापक विद्यालयाच्या जागा ज्या आहेत त्यासुद्धा पवित्र पोर्टलवर येऊ शकतात आणि इतरही काही ज्या जागा आहेत किंवा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या आस्थापना आहेत त्यांच्यासुद्धा जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येतील. या सगळ्या जागांची आकडेवारी जी आहे एकत्रित आकडेवारी बघितल्या जाईल आणि ती सर्व आकडेवारी जी आहे पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती 2025 साठी आणल्या जाईल. आता सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट अशी घडली की 100% पदभरती प्रस्तावाला जर मंजुरी मिळाली, म्हणजे मिळणारच आहे, ती जर मिळाली तर 100% पदभरती जर झाली तर फायदा काय होणार आहे, जेवढी काही पदसंख्या रिक्त असेल तर त्याची मदत होणार आहे पवित्र पोर्टलवर त्या जागा येण्यासाठी. आणि जर जागा जास्त आल्या तर जास्तीत जास्त अभियोग्यधारकांना शिक्षक भरती 2025चा फायदा होणार आहे. म्हणजे जशी 2022 मध्ये शिक्षक भरती झाली 25 ते 30 हजारापर्यंत, म्हणजे पहिला टप्पा 20 हजाराचा, दुसरा टप्पा 9 हजाराचा, म्हणजे 20 ते म्हणजे सॉरी 30 ते 31 हजार किंवा 25-30 हजाराची जेमतेम पदभरती झाली असं आपण म्हणू शकतो, जॉईनिंग मिळाल्या सहित समजा, ठीक आहे. तर 30,000 पदी 30-31 हजार पदांची भरती अगोदर झाली 2022 मध्ये, तशाच प्रकारची भरती 2025 मध्ये सुद्धा व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी यावर्षी एक महत्त्वाची गोष्ट घडणार आहे, ती म्हणजे 100% पदभरती जी आहे ती शक्यतो त्याच्यासाठी प्रस्ताव सादर झाला आहे, त्याला मंजुरी लवकरच मिळणार आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची आणि आजची सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे सर्व अभियोगधारकांसाठी, ठीक आहे. आता तुम्हाला मी सर्व गोष्टी उलगडून सांगितल्या, कशा कशा गोष्टी आहेत आणि किती पदांसाठी यावर्षी पदभरती होऊ शकते. आणि तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं की जेमतेम किती आकडेवारी सद्यस्थितीमध्ये रिक्त आहे पदसंख्या, तर रिक्त पदसंख्या जी आहे जर नवीन संचमान्यता आहे त्याच्यानुसार काही पदसंख्या किंवा काही प्रमाणामध्ये पदसंख्या कमी जवळपास येईल किंवा पदसंख्या रिक्त प्रमाण सॉरी म्हणजे जे जिल्हा परिषद आहे किंवा महानगरपालिका नगरपालिका आहे, खाजगी शैक्षणिक संस्था आहे, त्याच्यामध्ये संचमान्यता जर 15 मार्चच्या GR नुसार जर झाली तर त्यावेळेस पदसंख्या थोडी कमी येईल, पण एवढंही नाही की जास्तच कमी येईल, थोडीफार जेमतेम येईल. ती सुद्धा ती मी सांगितलं तुम्हाला की मिनिमम 10 आणि जास्तीत जास्त 15-20 हजारापर्यंत पदसंख्या येईल. त्याच्यामुळे निश्चिंत राहा, पदसंख्या जी आहे 15-20 हजारापर्यंत आरामशीर पदसंख्या 10-15 हजारापर्यंत पदसंख्या येते, त्याच्यामुळे शिक्षक भरती होणार आहे. 100% पदभरती जर झाली तर याचा फायदा असा होणार आहे, कारण की जर 100% पदभरती किंवा 100% जागा जर पवित्र पोर्टलला आल्या तर जास्तीत जास्त अभियोग्यधारकांना जो आहे शिक्षक भरतीमध्ये नंबर लागण्यासाठी किंवा शिक्षक होण्यासाठी संधी मिळणार आहे. कारण की कटऑफ सुद्धा खाली येईल, मेरिट सुद्धा खाली येईल आणि जास्तीत जास्त अभियोग्यधारकांना जे आहे शिक्षक होण्याचे जे स्वप्न आहे ते सुद्धा स्वप्न त्यांचं पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे यावर्षी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये धाकधूक होती की किती पदसंख्या पवित्र पोर्टलवर येईल आणि किती पदांसाठी किंवा किती टक्के पदभरती केल्या जाईल, 80%, 70% का 100%. तर 100% जे आहे पदभरती केला जाणार आहे. त्याच संदर्भाचा प्रस्ताव मंत्रालयीन स्तरावर पाठवण्यात आलेला आहे आणि त्या प्रस्तावाला लवकरच ग्रीन सिग्नल मिळेल अशी आशा करूया. लवकरच तो जो आहे प्रस्ताव मंजूर केला जाईल. मंजुरी मिळाल्यानंतर बाकीच्या प्रोसेस ज्या आहेत पुढे केल्या जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक आहे, संच मान्यतेची जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. म्हणजे मागासवर्गीय कक्षाकडून स्वतःचं जे रोस्टर आहे किंवा बिंदू नामावली जी आहे ती तपासून घेण्याचे आदेश आयुक्त कार्यालयामार्फत प्रत्येक जी संस्था आहे किंवा प्रत्येक ज्या आस्थापना आहेत वेगवेगळ्या जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका आणि खाजगी शैक्षणिक संस्था यांना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहे. लवकरच रोस्टर किंवा बिंदू नामावली तपासून होईल, म्हणजे नवीन संचमान्यता होईल. आणि तुम्हाला हे माहीत नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगून देतो, संचमान्यता झाल्याशिवाय शिक्षक भरती होत नसते. त्याच्यामुळं संचमान्यता सुद्धा एका साईडला संचमान्यता होते आणि दुसऱ्या साईडला आता ही सुद्धा प्रस्ताव जो आहे मंत्रालयीन स्तरावर गेला आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती पवित्र पोर्टलच्या कामकाजाच्या संदर्भात. पवित्र पोर्टलचं कामकाज जे आहे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे या येणाऱ्या महिन्यामध्ये जे आहे पाहायला मिळू शकतं शेवटी शेवटी, किंवा मग ऑक्टोबर महिन्याच्या मिडमध्ये किंवा शेवटी जर नाही झालं तर नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे तुम्हाला रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे सुरू झालेली किंवा pavitra portal सुरू झालेलं दिसू शकतं. तर I hope हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी माहिती आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचल्याबद्दल जे आहे व्हिडिओला लाईक करा, हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल त्याला ऑलवर सेट करा आणि हा टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल जे आहे नवीन चॅनल सुरू केलं व्हॉट्सअप चॅनल, आणि विशेष म्हणजे व्लॉगिंग चॅनलची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye. तुमचे काही डाऊट्स डिफिकल्टीज असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. Thank you so much.